नामाची ये मग लागता गोडी, नामाची ये मग लागता गोडी, दौलत हीच अपार जोडी, दौलत हीच अपार जोडी. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या चॅनलवर लीळाचरित्रातील अनेक प्रसंग आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्रवण केलेले आहेत. त्याचप्रमाणे आज आपल्यासाठी एक नवीन विषयावर एक वेगळा प्रसंग लीळाचरित्रातला श्रवण करणार आहोत. आपण ही एक म्हण अनेकदा ऐकलेली आहे, देव बसलाय द्यायला पण पदर नाही घ्यायला. असं या अज्ञानी जीवाकडून माणसाकडून होतच असतं. शक्ती विकासाची शक्ती ही मानवाला उन्नत करतात, आचार सन्मार्गावर ठेवतो, विचार तोल सांभाळतो, कर्म गती देतं. आयुष्याच्या रस्त्यावर जी धोकादायक वळणे असतात तिथे क्षणभर दक्षता ढळली तर अपघात होण्याची शक्यता असते. तरच चालायला गती व चुकायला मती लागते. थोडं जरी बेसावध असलं तरी भल्या भल्याचे अपघात होतात. म्हणून त्यात सातत्य हवे आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तारावा या पार भवसिंधू. हा विचार शाश्वताचा अशाश्वताचा आहे. संसार परमार्थाचा आहे, धनाचा, मनाचा, तनाचा आहे. संकल्प विकल्पात्मक असलेल्या चंचल मनाला या सतत हेलकावे बसतात. म्हणून दृढ निश्चयाचा विचार स्वामी सांगतात. या आपल्या भक्ती मार्गातून, या आध्यात्मिक क्षेत्रातून आपल्या मन हे विचलित होऊ नये म्हणून त्याला धैर्याची सोबत असावी लागते. महानुभाव कवी केशीराज म्हणतात, मी प्रवर्तला परमार्गी तव महाविघ्नी केली लागी, लेवोनी विचाराची वज्रांगी प्रबोधू परसे पराभवली. ते म्हणतात, माझ्यावर ही अविचाराचे संकट आणले होते, त्याचा मी विचारशास्त्राने पराभव केला. अहो, कालिदासाला झाड तोडता येत होतं, पण कुठे उभे राहून तोडावे हे कळत नव्हतं. तसं या जीवाला परमेश्वराचं ज्ञान झालं, परमेश्वराची भक्ती करावी हे कळालं आहे, पण तो ईश्वर प्रसन्न झाला, तो ईश्वर आपल्यावर प्रसन्न झाला. प्रसन्न होऊन तो ईश्वर म्हणला, भक्ता माग, तुला काय मागायचे आहे ते. तेव्हा मात्र या जीवाला कळत नाही आपण काय मागावं, त्या ईश्वराला आपल्याकडून काय मागण्याची अपेक्षा असते. तेव्हा यालाच म्हणतात ना, पदर देव बसलाय तो द्यायला. अहो, तो या सृष्टीचा नायक परब्रह्म परमेश्वर आपल्याला दान द्यायला बसलाय. त्याचं आनंदाचं, त्याचं मोक्षप्राप्तीचं दान तो परमेश्वर द्यायला बसलाय, पण आपल्याकडे मात्र, या जीवाकडे मात्र पदर घ्यायला नाही.
संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न पडावा. असे विचार म्हणून संत तुकाराम महाराज आध्यात्मिकच्या विचारामध्ये मिळालेले होते. त्यांची संगती ही ती परमेश्वराच्या विचाराशीच होती. म्हणून त्यांनी त्या देवाला, त्या परमेश्वराला, त्या ईश्वराला हेची दान देगा देवा तुझा विसर न पडावा हे मागितलेलं आहे. तो त्या अभंगातून म्हणतात, देवा मला एवढंच दान दे, मला फक्त तुझ्या नावाचा विसर पडू नये. आमच्या औसा माता त्या आपल्या भक्तिजनाच्या संगतीत राहिल्या होत्या. परमेश्वराच्या ज्ञान त्यांच्या कानावरून जात होतं. त्यांनी परमेश्वराला काय मागितलं? देवाने तेव्हा औसा मातेला म्हणाले होते, स्वामी बाई काही मागा. तेव्हा त्या औसा मातेने देवाला मला तुमचा पुन्हा पुन्हा दर्शन होत जावो ही मागणी त्या देवाकडे मागितली. म्हणून स्वामी म्हणतात, जो जे होऊन असे ना तो तोची बोले. जो ज्या क्षेत्रात आहे तो तेच मागेल. कोणी शेतकरी असेल तर तो शेताविषयी मागेल, कोणी रेल्वे चालक असेल तर तो त्याच्याविषयी संबंधित काहीतरी मागेल. जो जे असेल ना तो तेच मागेल. अशाच प्रकारे एक सुंदर लीळा आहे, ती लीळा आपण आज या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. ही लीळा कनाशी येथील आहे. कनाशीला स्वामी गेले असताना, स्वामी तिथे असताना स्वामींना सकाळचा पूजाअवसर झाला. स्वामी आसने आसनस्थ बसलेले होते. सगळे लोक गावातील स्वामीच्या दर्शनाला आले होते. सर्वांनी स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामीला दंडवत केला, दंडवत घातले. आणि त्यात एक ब्राह्मण कुटुंब सुद्धा होतं. त्यांचा भक्ती भाव, त्यांची आवडी पाहून स्वामी तो ईश्वर प्रसन्न झाला आणि त्या ब्राह्मणाला स्वामी म्हणायला लागले, भट्टो इथं मागा काहीतरी. तेव्हा त्यांनी त्या ब्राह्मणाने काय मागावं ते ईश्वराला, जेव्हा या परब्रह्म परमेश्वर त्याला दान द्यायला बसलेला होता, तेव्हा त्यांनी त्या ईश्वराला काय मागितलं? त्यांनी मागितलं देवाकडे काय मागितलं? देवा मला फक्त माझ्या सुनाच्या हाताने या गोठ्यामध्ये बसून ताक भाकर भेटावी एवढीच इच्छा आहे माझी, एवढीच तुम्ही माझी मागणी पूर्ण करा. तेव्हा तो परमेश्वर म्हणतो, भट्टो हे तुम्हाला तुमच्या कर्माने हे भेटणारच आहे, पण अजून वेगळं काही मागा, अजून दुसरं काहीतरी मागा. त्यांनी देवाला त्या ऐहिक सुखाचीच मागणी केली. तेव्हा स्वामी म्हणतात, तुम्हाला हे कर्माच्या तुमच्या प्रभावानं भेटणारच आहे आणि तुम्ही वेगळं काही मागा, तुम्हाला अजून याहीपेक्षा जास्त सुख आनंद आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
तरीही तो ब्राह्मण ते ईश्वराला तीच मागणी घालतो. आणि अशाच प्रकारे तिन्ही वेळा त्या ब्राह्मणाने देवाला तेच मागणी मागितली. त्याने आपल्या एक सुखाचीच मागणी परमेश्वराकडे केली. आपण देवाला काहीतरी मागतो अगदी आपल्या मनापासून, देवाला एक गोष्ट मागतो आणि जेव्हा जेव्हा आपण असा विचार करतो की देवाला आपण मागितले काय आणि देवाने आपल्याला त्या बदल्यात दिलं काय आहे. तुम्ही देवाला मागून सुद्धा प्रत्येक दान उलटं पडत होतं. ज्यावेळी तुम्ही देवाकडे मागितले त्यावेळेस तुम्हाला तो देतो म्हणाला, तथास्तु म्हणाला होता, ओके म्हणाला होता तो तुम्हास. ज्यावेळी आपण देवाला काहीतरी मागतो त्यावेळेस तो आपल्याला देतो म्हणतो, तथास्तु म्हणतो, ओके म्हणतो. तो आपल्याला देतो म्हणाला होता तरी आपलं प्रत्येक मागणं तथा दान हे उलट पडत होतं का? त्याचं कारण फार महत्त्वाचं असतं. आपण देवाकडे काय मागितलं याचं कारण फार महत्त्वाचं होतं. त्या ब्राह्मणाने त्या परमेश्वराकडे काय मागितलं? मला सुख समृद्धी ऐश्वर संपन्न कर. आणि अशाच मागण्या आपल्यासुद्धा त्या परमेश्वराला अशाच असतात. आपल्या त्या मागणीत स्वार्थ होता, भावना मात्र अजिबात नव्हती. हे आपल्याला माहीत होतं व देवासही कळत होतं. देव म्हणतो. आणि त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे ही लीळा आहे. जेव्हा परमेश्वर म्हणतो देवा भक्ता तुम्हाला काहीतरी माग, तेव्हा त्या भक्ताचाही स्वार्थ असा उफाळून वर येतो आणि तो भलतंच काहीतरी मागून बसतो. या ब्राह्मणाने जसं परमेश्वराला अशा प्रकारची मागणी केली. त्या कालिदासाला झाड तोडायचं ते कशा प्रकारे माहिती होतं, पण कुठं उभं टाकून तोडायचं हे माहिती नव्हतं. तसं या ब्राह्मणाला भक्ती भाव श्रेष्ठ होता, पण त्या परमेश्वराने होऊन त्याला काहीतरी माग असं म्हटलेलं होतं. तेव्हा ब्राह्मणाला मात्र कळालं नाही की आपण या देवाला काय मागावं. आज त्या ब्राह्मणाची गत ही अशीच झाली होती की देव बसलाय द्यायला पण पदर नाही घ्यायला. आपल्याला कळतच नाही तो परमेश्वर आपल्याला काय देण्याचा प्रयत्न करत होता. तो ईश्वर आपल्याला किती आनंद सुख देण्याचा, प्राप्ती देण्याचा प्रयत्न करत होता, पण जीवाने मात्र भलतंच मागितलं. तेव्हा स्वामी तिथून निघाले होते आणि बाईसा स्वामींना म्हणतात, काय करावे बाबा, या भक्ताला काय झालेलं आहे? ते तुम्हाला काहीही मागू शकत होता आणि त्यांनी काय मागितलं? त्यावर स्वामी एक सुंदर अशी गोष्ट सांगतात. ती गोष्ट फक्त त्या ब्राह्मणालाच नाही तर समस्त मानव जातीला उद्देशून स्वामी म्हणतात, जीवाला परमेश्वराकडे काय मागावं हे समजत नाही. तो दृष्टांत वेवाचा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, बाई कोणीतरी एक कपडा विकणारा एक व्यापारी असतो.
तो बाजार करण्यासाठी बाजाराला गेलेला असता वाटेमध्ये त्याला एक सुंदर असं सावलीचं झाड दिसतं आणि तो त्या झाडाखाली आराम करण्यासाठी, विसावा करण्यासाठी त्या झाडाखाली बसलेला असतो. तो तिथे बसतो, आराम करतो, जेवण करतो आणि परत झोपतो. त्याला मस्तपैकी झोपही लागते आणि थोड्या वेळाने ते असं डोक्यावर हात ठेवून झोपला असता वर बघतो आणि त्याला एक कपडे विणण्यासाठी लागणारं एक साहित्य लाकूड, तो वेव त्याला तिथून आणायचा असतो. तोच वेव तशाच प्रकारे त्याला ते लोंबता दिसला, ते लाकूड लोंबल्याला दिसलं आणि त्याने मनात असा विचार केला, अरे हे वेव किती सुंदर आहे आणि हे जर वेव मला जर भेटला तर मला बाजारात विकत घ्यायची काही गरजच पडणार नाही. तसं म्हणताच क्षणी तो वेव मात्र खाली गळून पडला. तो व्यापारी आनंदित झाला आणि तो तिथून तो लाकूड उचलून तिथून निघणार, तितक्यात एक झाडामधून एक आवाज आला, अरे अरे थांब थांब, तू कुठे निघालास? तेव्हा त्याने मागे वळून पाहिले, तो थोडा घाबरला आणि तेव्हा तो झाड म्हणतो, अरे घाबरू नकोस, मी एक कल्पतरू आहे, मी कल्पतरू एक वृक्ष आहे. जो तू जी मागणी करशील, मी तुझी जी इच्छा असेल ना, तू जी कल्पना करशील माझ्या खाली बसून, ती तुझी पूर्ण होईल. माग, तुला काय मागायचं आहे? तेव्हा तो व्यापारी त्या झाडाकडे, त्या कल्पतरू वृक्षाकडे काय मागतो? तुम्हाला मला द्यायचंच असेल ना तर मला असेच 4-5 वेव द्या, असं त्या झाडाकडे मागणी करतो. आणि लगेच खूप सारे वेव खाली पडतात आणि तो व्यापारी आनंदित होऊन ते निघून जातो. त्याने त्या झाडाकडे काहीही मागितलं असतं ना तरी पण त्याची इच्छा पूर्ण झाली असती. ते धन दौलत पैसा काहीही मागू शकत होता, पण जीवाला मागायचं कळत नाही, त्या व्यापाऱ्याला कळालं नाही, असं स्वामी सांगतात. त्यावेळी देवाने हे खूप सुंदर संदेश त्या ब्राह्मणाला निमित्त करून तो संदेश आपल्या सगळ्या भक्तिजनाला दिलेला होता. तो संदेश दिला तो ब्राह्मणालाच नव्हता, तो संदेश दिला होता तुम्हा आम्हाला सर्वांना, संपूर्ण जीवजातीला. अहो मी तर कैवल्यदाता प्रभू आहे, मी नाशिवंतही देतो, चिरकाल टिकणारेही देतो, मी नाशिवंतही देतो, चिरकाल टिकणारेही देतो. मात्र या नाशिवंत गोष्टी तुम्हाला तुमच्या कर्मानुसार मिळणार आहेत. मागायचंच असेल तर वेगळं मागा. अगदी तशीच त्या व्यापाऱ्यासारखी आणि त्या ब्राह्मणासारखी अवस्था आपली होती.
आपल्याला कुणीतरी सांगितलं असतं देवाला हात जोडले, विनंती केली की तो लगेच आपली मागणी पूर्ण करतो, आपली झोळी भरतो. पण आपण कधीच विचारात घेतलं नाही की देव हा भावनेचा भुकेला आहे, त्याला आपल्याकडून त्याच्याबद्दलचा भाव हवा आहे, त्यात दुसरं काही लागत नाही. मनात शुद्ध भाव आणि त्या प्रभूंनी दिलेले शुद्ध आचरण जर आपल्या ठिकाणी असेल तर देव आपल्या कर्मात असलेली प्रत्येक गोष्ट ही आपल्याला न मागता देतो. हेच आपण कधी लक्षात घेत नाहीत आणि देवास काय हवं आणि आपण करतो काय या विचार आपण कधीच करत नाही. म्हणून त्यावेळी नक्कीच आपण देवास मागतो एक आणि त्यावेळी मात्र देव काहीतरी वेगळंच देतो. या सर्व गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्याला अगोदर देव समजून घेण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. देव समजला पाहिजे. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर ह्या चार पदार्थाचे ज्ञान होणे अशक्य आहे. हे ज्ञान तेव्हाच होईल जेव्हा आपण त्या प्रभूंच्या माध्यमातून मिळालेली शिकवण तथा ब्रह्मविद्याशास्त्राचे अध्ययन करू. त्याचे दिलेले प्रत्येक सूत्र वचन आपण आपल्या जीवनात उपयोगात आणण्याचा प्रयत्न करू. त्यावेळी नक्कीच आपल्या लक्षात येईल की आपण देवाकडे काय मागितले पाहिजे. कारण आपल्या भाग्यात असलेली व नसलेली प्रत्येक गोष्ट ही देव आपल्याला देणारच आहे, मात्र ती आपल्याला आपल्या कर्मानुसार भेटणार आहे. म्हणून यासाठी ज्ञानाची जोड असावी लागते. ज्ञान हे असंच येत नाही, त्यास मनापासून आपल्या जीवनाचा तो आपल्या मनापासून त्याचा अध्ययन करावं लागतं. आपल्या जगण्याची व्याख्या ओळखली गेली पाहिजे. जन्म, मृत्यू याचा उलगडा करून घेतला असेल तर नक्कीच आपलं कर्तव्य आणि आपली मागणी ह्या दोन्ही गोष्टी अगदी सहज लक्षात येईल. तेव्हा नक्कीच लक्षात येईल की आपण देवाकडे काय मागितलं पाहिजे. देवाकडे प्रार्थना करून काही जर मागावंच वाटलं तर त्या प्रभूंचे प्रेम मागा. देवाकडे मागावंच वाटलं तर त्या प्रभूचे सन्निधान मागा. देवाकडे मागावंच वाटलं तर त्याचा कैवल्य धाम मागा. कारण तो कैवल्याचा दाता आहे. तो कधीच कुणालाच नाराज करत नाही आणि कुणाला रित्या हाती रिकाम्या हातीही पाठवत नाही. मात्र त्याच्या वचनानुसार जीवास जे काही देव देणार आहे किंवा देत असतो ते सर्व देताना त्याच्या मागील व पुढील जोडलेल्या कर्मानुसार देत असतो. म्हणून देवाकडे काय मागितले पाहिजे याचा उलगडा करून घेण्यासाठी त्या प्रभूच्या माध्यमातून मिळालेली शिकवण पदोपदी आठवण ठेवून आपला प्रवास सुरू केला पाहिजे. त्यांच्या मुखातून बाहेर पडलेले त्या प्रभूचे नामस्मरण करून आपला रोजचा दिवस घालवला पाहिजे. जगताना सतत त्या प्रभूच्या वचनाची अर्थात अर्थातच त्याच्या माध्यमातून सांगितलेलं आचरण करून आपला रोजचा प्रवास सुरू ठेवला पाहिजे. हेच घडण्यास त्या प्रभूकडे शक्ती मागितली पाहिजे. आणि असं जर हे सर्व नियम जर आपण पाळले तर आपल्याला त्या ब्राह्मणासारखी आणि त्या व्यापाऱ्यासारखी गत आपली होणार नाही. आणि आपण योग्य दान त्या परमेश्वराला मागू. बाकी एवढेच बोलेल. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.